काय करतेस?
maggi बनवते.
येते तुला?
हा.
काय बोलते, कोणी शिकवली?
तू.
कधी?
मी बाहेर केलो होती ती अति बघ, मी झाडू मारू.
हा.
हा. कधी पण पण विसरत पण आहे, विसरत नाहीये.
हा.
पाणी सगळं नाहीये मला पण.
आता कढईमध्ये काय ठेवलंयस?
पाणी बघ.
पाणी ठेवलंयस?
हा, तू पाणी तुला.
मी ठेवलंय, माहितीये मला. माझ्या बाळासाठी maggi बनवते.
तुझ्यासाठी म्हणून.
माझ्यासाठी बनवणार आणि पप्पासाठी
तुझ्या पप्पासाठी नाही.
का?
त्याच्यामुळे मारते तुम्हाला.
चला, आता काय टाकणार? maggi टाका, तोडून टाका, हळूच टाका.
नाही.
अरे वा, मसाला टाका.
या.
अरे वा.
<laughs>
<laughs> हळू.
गॅस पाटली आहे तू.
आता विहूची maggi रेडी होणार. विहूने बनवलेली maggi
पण कोण बोलत? झाली दिदी आपली maggi.
रेडी झाली. अरे वा, मस्त.
जाते माझं.
पाणी येऊ दे.
आपली
बोल.
maggi दिली आली आपली.
हो,
ही बघ, आता बनवून टाकलं मी. आता तुम्हाला सांगतोस बनवला पण मसा टाकू साधी पण हे असं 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 असं.
इथे बघ,
मी maggi म्हणून शिमते पैसे भाजी पाणी.
रेडी झाली maggi.
आपली एकदम नाव.
खा. कशी झाली आहे विहू maggi? <laughs> एवढा वाकून खातात. Good girl.
पाणी.
लहान मुलांनी maggi खायची. झोपा तुम्ही आता, लाईक करा आणि झोपा.
बाय.
Bye bye.
परत.
Bye bye.